नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल पाटील. आपण आले आहात आज गोपाल पाटील यांच्या शेतामध्ये. काका, आपलं नाव काय?
गोपाल भीमराव पाटील.
आपलं गाव?
सामनेर.
Mobile number?
नव्वद शहाण्णव चोवीस चोवीस बारा.
आपण काय काम करता?
शेती व्यवसाय माझा.
अजून?
अं, बाजारात माल पिकवतो, बाजारात विक्री करतो.
बरोबर. आपण कुठला कुठला भाजीपाला लावता आपण?
वांगे, भेंडी, मिरची, टमाटे.
बरोबर. आपण कुठली भेंडी लावता?
अं, कृषी तंत्राची लावण्य.
लावण्य. अजून?
कृषी तंत्राची ती फाईव्ह आहे ना?
हां, पाच नंबर.
पाच नंबर.
बरं बरं बरं. आपण आधी कुठली भेंडी लावतात मग?
भरपूर व्हरायट्या लावल्या दादा.
असं आहे का? मग कृषी तंत्राचीच का बरं लावतात?
कृषी तंत्राची अशी लावतो मी भेंडी, मी बाजारात स्वतः विक्री करतो.
हम्म, हम्म.
माझा नेहमी व्यवसाय कसा, आम्ही तोडतो आणि बाजारात विक्री करतो.
बरं बरं.
तर मग बाजारात कृषी तंत्राची जी भेंडी आहे ना, ती अशी जाड होत नाही आणि किती लांब झाली ती अशी बारीकच असते, तिची फुगवण होत नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे गिऱ्हाईकाची त्याच्यावर जास्त मागणी आहे.
बरोबर.
मागणी आणि एक वेळेस तिला ज्यांनी घेतलं, ज्यांनी खाल्ली ना, तिची चव वेगळीच आहे.
चव वेगळी होती.
हां, त्या चवीमुळे जे गिऱ्हाईक माझ्याकडे पहिल्या हप्त्याला ज्याने माझ्याकडे माल घेतला ते दुसऱ्या हप्त्याला तीच भेंडी मागतात.
हम्म, हम्म. बरोबर. बरं.
तर मग त्याच्यामुळे मी लावताना आता तीन वर्ष झाले मला नेहमी हीच भेंडी लावतो, कारण लोकांची पसंती तिला खायला, मला विक्री करायला काहीही अडचण येत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मी तीच भेंडी लावतो.
हं. तुम्ही किती तोडे करता सरासरी?
आता मी मागच्या सीझनमध्ये लावली होती ती भेंडी, तर मी एकशे वीस ते पंचवीस तोळ्यापर्यंत भेंडी लावली तरी ती चालूच होती.
हम्म.
पण मी त्या भेंडीमध्ये वांगे लावलेले होते, त्याच्यामुळे मी तिला काढून टाकली, कारण माझ्या वांग्याचं झाड जास्त मोठं झालं होतं, नाही तर कमीत कमी मी तिचे एकशे चाळीस तोडे केले असते.
हम्म. बरोबर. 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 तुम्ही काय सांगसाल शेतकऱ्यांना त्याची वैशिष्ट्ये अजून भेंडीची?
वैशिष्ट्य म्हणजे तिचं कालावधी जो आहे, लावल्यापासून तिला फवारणी पण कमी लागते आणि पाले बारीक असल्यामुळे तिच्या अटॅक पण कमी येतो.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आणि जो अटॅक म्हणजे रोगाला प्रतिबंधक म्हणून जे आहे ना, ती रोगाला जास्त बळी पडत नाही.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
थंडीमध्ये सुद्धा चांगला माल निघतो तिचा.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्यांना लावायला काही अडचण नाही.
बरोबर. बघू शकता मित्रांनो तुम्ही भेंडीची चकाकी दाखवा का. आणि आपली भेंडी काकांनी लावलेली लावण्या ट्वेंटी आणि पाच नंबर ही दोघंही वाण काका लावत असतात. तरी आपण धन्यवाद.